नमस्कार महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये सध्या विधानसभेचे वारे वाहत आहेत आणि त्यात आपण दापोलीकर सुद्धा कुठे मागे नाही आहे. दापोली मतदारसंघामध्ये सुद्धा अशाच विधानसभेचे हे वारे आपल्याला वाहताना बघायला मिळत आहेत. दापोली मतदारसंघाचा संपूर्ण इतिहास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहे आणि तुम्हाला त्याच्यातून समजणार आहे की दापोली मतदारसंघामध्ये नक्की यावेळेस कोण बाजी मारणार आहे. ठीक आहे, तसं बघितलं तर रत्नागिरी जिल्हा, रत्नागिरी जिल्ह्यातील थंड हवेचं ठिकाण अशी ओळख असणार आहे किंवा रत्नागिरी जिल्ह्याचं महाबळेश्वर अशी ओळख असणार हे दापोली थंड हवेचं ठिकाण सध्या तरी खूप आपल्याला तापलेलं बघायला मिळत आहे. ठीक आहे, आणि या मतदारसंघाचा जर विचार केला तर या मतदारसंघामध्ये दापोली पूर्ण तालुका येतो, मंडणगड पूर्ण तालुका येतो आणि खेड तालुक्याचा हा बराच मोठा भाग आपल्याला या मतदारसंघामध्ये आलेला बघायला मिळतो. दोन हजार चोवीसच्या निवडणुकींचा जर आपण विचार केला तर यावेळेस रिंगणामध्ये नऊ उमेदवार आहेत आणि या नऊ उमेदवारांमध्ये तीन चार असे उमेदवार आहेत की खूप चर्चेमध्ये आहेत आणि त्या तीन चार पैकी एक दोन असे उमेदवार आहेत की ते तुम्हाला माहितीच आहे, ते उमेदवार एकदम जास्त चर्चेमध्ये आहेत. त्यातमध्ये तुम्हाला दापोली मतदारसंघाचे विद्यमान जे आमदार आहेत Yogeshdada KadamSanjayrao आणि दुसरे म्हणजेच माजी आमदार संजयराव कदम, हे दोन आपल्याला उमेदवार बघायला मिळतात की खूप जास्त चर्चेमध्ये आहे. आणि याच्यामध्ये मनसे सुद्धा मागे नाहीये. यावेळेस आपल्याला मनसेचा उमेदवार बघायला मिळतो, संतोष अबगुळ हे मनसेचे उमेदवार सुद्धा यावेळेस इथे रिंगणामध्ये आहेत. त्याच्यामुळे आणि एक अपक्ष उमेदवार आहेत प्रवीण मर्चंडे म्हणून, त्यांच्या चौघांमध्ये नक्की कोण बाजी मारणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही डेटा सहित बघणार आहे. म्हणजे तुम्ही डेटा बघितल्यानंतर तुम्हाला काही फॅक्ट समजेल आणि या मतदारसंघामध्ये कोण नक्की बाजी मारेल हे आपल्याला बघता येईल. तुमच्या मते या मतदारसंघामध्ये कोण नक्की बाजी मारणार हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून आपल्याला हे कळेल की तुमची मतं काय आहेत. ओके, आणि दापोली मतदारसंघाचा सध्याचा जर इतिहास बघितला तर या मतदारसंघामध्ये तीनशे एक्क्याण्णव इतके मतदारसंघ म्हणजे मतदार केंद्र असणार आहेत यावेळेस, म्हणजे दोन हजार चोवीसचा आपण डेटा बघतोय. आणि याच्यामध्ये दापोली मतदारसंघामध्ये दोन लाख एक्क्याण्णव हजार दोनशे सत्त्याण्णव मतदार यावेळेस मतदान करणार आहेत आणि महिलांची मतं ही खूप निर्णायक या निवडणुकीमध्ये राहतील. एक लाख एकावन्न हजार चारशे दोन इतकी मोठ्या प्रमाणात मतं ही महिलांची या मतदारसंघामध्ये आहेत. परंतु मागील निवडणुकीचा आपण जर इतिहास पाहिला तर दापोली मतदारसंघात साधारणतः जे काही मतदान होतं, आता शंभर टक्के तर कुठंच मतदान होत नाही, मग दापोली मतदारसंघामध्ये जे काही मागच्या दोन तीन निवडणुकांमध्ये मतदान झालेलं आहे हे साधारणतः साठ टक्केच्या आसपास झालेलं आहे. साठ ते पासष्ट टक्के यावेळेस मतदान होऊ शकतं. ठीक आहे, म्हणजे साठ टक्केचा जर विचार केला तर दोन लाख एक्क्याण्णव हजार चारशे दोनशे सत्त्याण्णव पैकी तुम्ही जर कॅल्क्युलेट केलं तर साठ टक्के म्हणजे साधारणतः पावणे दोन लाख मतं ही यावेळेस मतदान करू शकतात, म्हणजे मतदाते यावेळेस मतदान करू शकतात. ठीक आहे, आणि जास्तीत जास्त जर आकडा पासष्ट टक्केपर्यंत आपण पोहोचलो तर साधारणतः एक लाख नव्वद हजार मतांपर्यंत हे मतं जाऊ शकतील. महत्वाचं म्हणजे या मतदारसंघामधून नवीन मतदाते सुद्धा खूप आहेत यावेळेस, म्हणजे साधारणतः हा आकडा पाच हजार सहाशे सत्त्याण्णव वरती आहे नवीन मतदाते, म्हणजे फर्स्ट टाइम या निवडणुकीमध्ये मतदान करणार आहेत. आणि सर्व्हिस वोटर सुद्धा दोनशे एक आहेत. म्हणजे साधारणतः हा आत्ता आपण जे काही मतदानाची टक्केवारी किंवा मतदान करणाऱ्या लोकांची संख्या पाहिली, याच्यावरून तुमच्या लक्षात येईल, मागचा डेटा पाहिल्यानंतर तुमच्या हेही लक्षात येईल की या आपल्या मतदारसंघामध्ये, दापोली मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं राजकारण फिरत गेलेलं आहे, ती तुम्ही निवडणुकीमध्ये मिळालेल्या मतांचा आकडा पाहिल्यानंतर तुमच्या चांगलं लक्षात येणार आहे. ठीक आहे, बघा महाराष्ट्र निर्माण झाल्यापासून, महाराष्ट्राची निर्मिती एक मे एकोणीसशे साठ ची, त्याच्यानंतर आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये ही चौदावी निवडणूक होते. मग दापोली मतदारसंघामध्ये जे काही तेरा वेळा निवडणुका आतापर्यंत झाल्या त्यामध्ये नक्की कुणी बाजी मारलेली आहे हे आपण पाहणं पण खूप गरजेचं आहे. आपल्या दापोली मतदारसंघासाठीचे पहिले आमदार जे म्हणतोय आपण ते रामचंद्र भेलोसे आहेत आणि ते काँग्रेसमधून निवडून आलेले होते. रामचंद्र भेलोसे हे सलग तीन टर्म आमदार राहिलेले होते. एकोणीसशे बासष्ट ला फर्स्ट टाइम ते आमदार झाले, त्याच्यानंतर एकोणीसशे सदुसष्ट ला दुसऱ्या वेळेस आमदार आणि एकोणीसशे बहात्तर ला ते तिसऱ्या वेळेस आमदार झाले. तीन टर्म रामचंद्र भेलोसे हे काँग्रेसचे इथे आमदार म्हणून आपण दापोलीमध्ये पाहिले. दापोली मतदारसंघामध्ये साधारणतः तीन टर्म आमदार हे काँग्रेसकडून राहिले. त्याच्यानंतर आपल्या देशामध्ये परिस्थिती बदलली आणि एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये आणीबाणी लागू झाली आणि त्याचा परिणाम हा सर्वत्र आपल्या भारतामध्ये झालेला बघायला मिळतो. त्यात महाराष्ट्र आणि दापोली कुठे मागे नाही राहिला. दापोलीमध्ये सुद्धा आपल्याला बदल बघायला मिळाला. एकोणीसशे अठ्याहत्तर ला त्याच्यानंतर निवडणूक झाली होती, त्यावेळेस जनता पक्ष म्हणजे आजचा बीजेपी म्हणू शकता तुम्ही, गंगाराम सकपाळ हे एकोणीसशे अठ्याहत्तर ला इथून निवडणुकीमधून विजयी झालेले होते आणि पुन्हा एकोणीसशे ऐंशी ला दोन वर्षांनी पुन्हा निवडणुका लागलेल्या होत्या, त्याच्यामध्ये सुद्धा गंगाराम सकपाळ हे म्हणजे थोडक्यात गंगाराम सकपाळ हे दोन टर्म आमदार राहिलेले आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर पुन्हा दापोली मतदारांनी त्याच्यामध्ये दापोली मतदारसंघातील लोकांनी आपला कौल बदलला आणि काँग्रेसला पुन्हा संधी दिली आणि एकोणीसशे पंच्याऐंशी ला चंद्रकांत मोकल हे तिथले आमदार झाले. त्यानंतर मात्र शिवसेनेने जो आपला बालेकिल्ला बनवला दापोली मतदारसंघाला तो कायम राहिला. आपण शिवसेनेनं अगदी तुम्ही सूर्यकांत दळवी नाव ऐकलेलंच असेल, सूर्यकांत दळवी हे एक दोन टर्म नव्हे साधारणतः पाच टर्म आमदार राहिलेले आहेत. म्हणजे एकोणीसशे नव्वद ला ते आमदार झाले, ते डायरेक्ट आपल्याला बघायला मिळतं की दोन हजार चौदाच्या निवडणुकीपर्यंत हे सूर्यकांत दळवीच आमदार होते. म्हणजे सूर्यकांत दळवी हे शिवसेनेकडून त्यांनी निवडणूक लढवलेली होती. एकोणीसशे नव्वदला त्यांनी पहिली निवडणूक शिवसेनेकडून ते आमदार झाले. एकोणीसशे पंच्याण्णवला आमदार, एकोणीसशे नव्याण्णवला सुद्धा तेच, दोन हजार चारला सुद्धा तेच, दोन हजार नऊला सुद्धा तेच. म्हणजे शिवसेनेला आपला इथं पकड मजबूत केलेली बघायला मिळते. त्याच्यानंतर दोन हजार चौदाला हा जो काही सूर्यकांत दळवींचा झंझावत होता तो थांबवण्याचं काम संजय संजयराव कदमांनी केलेलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावरती त्यांनी निवडणूक लढवलेली होती दोन हजार चौदाची आणि संजयराव कदमांनी इथे जे काही सूर्यकांत दळवी साहेबांचं जे झंझावत होतं हे थांबवण्याचं काम केलेलं होतं. पाच वर्ष आमदार राहिल्याच्या नंतर संजय कदमांना सुद्धा पुन्हा आमदारकीला ते उभे असताना योगेश कदमांनी इथे हरवलेलं होतं. दोन हजार एकोणीसला पुन्हा शिवसेनेचे योगेश कदम Yogeshdada Kadam हे इथे आमदार झालेले आपल्याला बघायला मिळतात. आणि आता दोन हजार चोवीस ला सुद्धा याच दोघांमध्ये मोठ्या प्रमाणात फाईट आपल्याला बघायला मिळते. म्हणजे योगेश कदम हे शिवसेना म्हणजे धनुष्यबाणाकडून असतील आणि संजय कदम हे सध्या उबाठा गट शिवसेना म्हणजे थोडक्यात आपण मशाल इकडून निवडणूक बघायला मिळते. थोडक्यात काय की या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यामध्ये आता शिवसेना वर्सेस शिवसेनाच बघायला आपल्याला मिळणार आहे. ठीक आहे. आणि या वर्षीची खरी लढत कोणामध्ये आहे हे तुमच्या लक्षात आलेलंच असेल. आणि सोबतच याच्यामध्ये आता एक महत्वाचा पक्ष मनसे सुद्धा याच्यामध्ये खूप महत्वाचा फॅक्टर असणार आहे. याच्यामध्ये संतोष अबगुल हे या आपल्या दापोली मतदारसंघातून निवडणूक लढवतात, त्याच्यामुळे तो एक ट्विस्ट आपल्याला या मतदारसंघामध्ये बघायला मिळणार आहे आपल्या दापोली मतदारसंघामध्ये. ठीक आहे. या वर्षीचा जर तुम्ही निकाल बघितलात ना, तुम्हाला याच्यामध्ये इम्पॉर्टंट काय माहितीये का, तुम्हाला काय वाटतंय किंवा तुमचं मत काय दापोलीकरांचं हे सुद्धा आपल्याला कळू दे. दापोली मतदारसंघातल्या लोकांनी नक्की कमेंट करा की तुम्ही नक्की कोणाला मतदान करणार किंवा तुम्हाला असं कोण वाटतंय की यापैकी कोण बाजी मारेल. ठीक आहे. यापूर्वीचा जर निवडणूक निकाल पाहिलं तुम्ही तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की दोन हजार एकोणीसला Yogeshdada Kadam यांना साधारणतः पंच्याण्णव हजार तीनशे चौसष्ट मतं मिळालेली होती. पंच्याण्णव हजार तीनशे चौसष्ट हा मागचा आकडा आहे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा. ओके. आणि त्याच वेळेस दुसऱ्या क्रमांकावरती राहिलेले होते संजयराव कदम यांना एक्क्याऐंशी हजार सातशे शहाऐंशी मतं म्हणजे साधारणतः चव्वेचाळीस टक्के एकूण मतांच्या चव्वेचाळीस टक्के हे मतं संजय कदमांना मिळाले होते आणि योगेश कदमांना ही एकावन्न पॉईंट एकतीस मतं मिळालेली होती. आणि त्यावेळेस आताचे जे अपक्ष उमेदवार आहेत प्रवीण मर्चंडे हे बसपाकडून निवडणूक लढलेले होते. दोन हजार पंधरा इतकी मतं त्यांनी घेतलेली होती. ठीक आहे. आणि मनसे यावेळेस आपल्याला नवीन बघायला मिळतं ना, मागच्या ह्याच्यामध्ये मनसेने निवडणूक लढवलेली नव्हती. इथे दोन हजार नऊ मध्ये मनसेने निवडणूक लढवली होती. संतोष शिर्के हे तत्कालीन उमेदवार होते मनसेचे, यांनी दोन हजार चारशे पेक्षा जास्त मतं सॉरी बारा हजार चारशे पेक्षा जास्त मतं त्यावेळेस दोन हजार नऊ मध्ये मनसेने या मतदारसंघात आपल्या दापोली मतदारसंघात मिळवलेली होती. ठीक आहे. म्हणून यावेळेस मनसे फॅक्टर सुद्धा खूप महत्वाचा ठरणार आहे या निवडणुकीमध्ये. ठीक आहे. बाकी दोन हजार चौदाच्या जर निवडणुकीचा तुम्ही आकडा बघितला, गेल्या वर्षीच्या म्हणजे मागच्या निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीसच्या साधारणतः दापोलीमध्ये एक लाख बासष्ट हजार तीनशे शहात्तर लोकांनी इथे मतदान केलेले होतं. ठीक आहे. आणि दोन हजार चौदा मध्ये तो आकडा एक लाख बासष्ट हजार तीनशे शहात्तर इतकाच होता, तर त्याच्यामुळे जास्त बदल झालेला नव्हता. त्यावेळेस राष्ट्रवादीचे संजय कदम यांना बत्तीस पॉईंट अठ्ठावन्न इतकी मतं मिळाली होती, बावन्न हजार नऊशे सात मतं मिळाली होती. आणि सूर्यकांत दळवी जे पाच टर्म मागे आमदार राहिलेले होते यांना एकोणपन्नास हजार एकशे तेवीस मतं इतकी मिळालेली होती. आणि जर मतांच्या फरकांचा जर विचार केला तर तीन हजार सातशे चौऱ्याऐंशी फक्त एवढ्या मतांनी संजयराव कदम यांचा विजय झालेला होता दोन हजार चौदा मध्ये. मात्र हा फरक आपल्याला दोन हजार एकोणीस मध्ये वाढलेला बघायला मिळतो.
Yogeshdada Kadam यांचा पंच्याण्णव हजार तीनशे चौसष्ट इतकी मतं होती आणि संजयराव कदम यांना साधारणतः एक्क्याऐंशी हजार सातशे शहाऐंशी मतं होती. ठीक आहे, पण आत्ताचं जे काही राजकारण आहे दोन हजार चोवीसचं, याच्यामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. ही आकडेवारी एका बाजूला आणि त्याच्यानंतर एका पक्षाचे दोन दोन पक्ष होणं ही गोष्ट एका बाजूला, त्याच्यामुळे प्रत्येक मतदारसंघात, आपल्या फक्त दापोली मतदारसंघात नाही, संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये वेगळ्या पद्धतीचा रिझल्ट अपेक्षित आणि इथं सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीनं रिझल्ट बघायला मिळू शकतो. तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि दापोलीची नक्की कामं काय आहेत किंवा दापोली मतदारसंघामध्ये नक्की गरजा काय आहेत ह्यावरती आपण सुद्धा एक व्हिडिओ बनवणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बाकी व्हिडिओ आवडल्यास शेअर करायचा आणि आपल्या पूर्ण मतदारसंघामध्ये हा व्हिडिओ फिरवायचा. ठीक आहे, धन्यवाद.